सोने सोने रात्र बाई रात्र प्रेमाची, किती वाट पाहू बाई माझ्या आरचीची. सोने सोने रात्र बाई रात्र प्रेमाची, किती वाट पाहू बाई माझ्या आरचीची. तुमचा न माझा लग्नाचा जोडा, आरचीचा ग चंद तुम्ही सोडा. आठवण येते मला आरचेच्या बोलण्याची, किती वाट पाहू ग माझ्या आरचीची. चला आता तिकून आलो मळ्यातून, आता लई भूक लागली यार. आता आहे ना घरी जातो, जेवण करतो.
बाद झाली यांचे लय नाटकं झाली आता. दरवेळेस आहे ना कानाच्या मागं टाकून टाकून आहे ना यांनी पार आहे ना मला सळू कपळू करून सोडले. मग दरवाजा नाही
आरचे काय का कुठे चालली?
चालेल मसनात.
मसनात मग त्याला लाकडं बोलवायला लागतील.
नका काळजी करू, ग्रामपंचायतवाले फुकट द्या त्या.
म्हणजे काय झालं तुला?
काय झालं?
आईला काही बांधणं वयल नाही काही नाही. आईला तू तर नुसते भ्यावच घालते माणसाला रे.
नाही नाही आता करून दाखवते
मग आता चालली कुठं सांग ना.
मी ना तुम्हाला जाम वैतागले, माझ्याकडनं होणारच ना आता या सगळ्या गोष्टी. तुम्ही एक तर सुधरा, नाही तर मग मी आहे ना मी ना खरंच काय काहीतरी करून घेईन.
बरं सुधरा म्हणजे आजचे मासारखं नको बोलू. मी का कोणाच्या बाया पळावल्या का कोणाची काही निंदा केली का कोणाची छेड काढली?
ते नाही केलं तुम्ही.
मग
तुम्ही दारू सोडा, तुमचे उद्योग सोडा. मी म्हणते ना चला सिटीत राहिला तर चला ना, इथं काय खेड्यामध्ये.
म्हणजे सिटीत राहून काय तिकडे लय मोठं होणार आहे का?
तुम्ही नाही येणार ना? नाही येणार ना?
अरे तो ऐकून मा वाटलं रे.
मग नका करू, राहिड तशा तरफडा.
जाय वय, काही येऊ नको. अहो हिचं ऐकलं ना तर अख्खं वाटोळं होईल. एवढी आपल्याला वीस पंचवीस बिघे शेती म्हणजे हे टाक वाटोळं करून आणि जाय तिकडे बिल्डिंग मध्ये नाशिकला राहायला. ही राहणार राजाच्या राणी सारखी आणि पिण्या होणार हिच्या हाताखाला बैल. आणि हे आणि ते दूधच संपलं, साखरच संपली, म्हणजे पिण्या याल पट्टे घालू घालून मरत. पण जातीचं जाय मरू दे, पाहतो आपलं कामधाम. चल जेवून घे पिण्या.
म्हणलं कोणाचे जनावर आहे बुवा, तिकडं बांधायचे दिले सोडून इकडं बांधले का आला. अरे लोकायला आहे ना काय करावं काय होत आहे. हा इथं पिनू दिसतोय, त्याचं आहे का ना जनावर, त्याला तरी विचारून पाहतो.
आईला आता आहे ना जनावर बांधले, मस्त निबार जागा इड, म्हणजे मग त्यांना चाऱ्याचा वास येत नाही. मस्त बी लागले कातून बर का, चरतील थोड्या वेळ, म्हणजे हे उगाडलं इथं पुन्हा पाळलं जर आलं ना पुन्हा चरती नाही.
काय रे पिनू,
काय शरद भाऊ बस.
ते जनावर तो आलंय का?
हा माझेच नाही दोन चार हे काय.
तेच म्हटलं मा वावरात कोणी बांधले बुवा आणून.
अरे जाऊ दे, तू काय जनावर नाही, मग मुख्य जुळीचा चारा आहे, जाऊ दे खाऊ दे.
नाही तो आहे मग काही नाही रे, हे लोकांचं ना मी लोकांना नाही येऊन देत मा वावरात.
नाही नाही काय झालं माहितीये का, अं, घरी बांधायचे ना मग दिले बांधून म्हणलं खातील जा.
हां बरं. अरे ती शेजारची जणी पाय ना. हा अरे वावरात नसतं त्या दिवशी गाडी गेली मोटरसायकल, एवढे बुकली ती कुत्राडेवानी, मा वावरात पायच काला दिला म्हणती.
आईला ते हा बाबू
आता काय हिचं काय वावर आपण काय चोरून नेणार होतो काय?
नाही नाही
त्याच्यामुळं मला असं कंटाळा आहे लोकांचा. तो हा तो काही नाही बुवा, तो काही नाही बिचारा आपला माणूस आहे तो.
हा बरोबर आहे, चरू दे बा,
हा काय चाललंय बाकी?
काय नाही मजेत आहे बसलोय,
मजेत आहे?
काय नो टेन्शन.
मला नाही रे तू उदास वाट राहिला मला तू.
थोडासा आहेच.
काय झालं सांग ना मला.
अरे काय आहे, घरात अशी भांडणं झाले का आठ आठ दिवसाला बायको निघून जाते.
अरे पिनू, तू आहे ना तुझी बायको शहरातून नव्हती आणायला पाहिजे, एखाद्या गरीबातली खेड्यापाड्यातली करायला पाहिजे होती रे.
अरे मस्त वाटलं जीवाला, पण मग इलाज नाही बाबा, नशीब तिच्या पै होत तर मग तीच करायला लागली.
मग आता माहेर जाऊन बसले काय?
अरे बाई आठ आता आठ दिवस झाले तर माझ्याशी भांडण करूनच जाते भाऊ.
आठ दिवस झाले.
मग आता गेली सकाळी कालच.
आणि मग तो सोय रे.
माझे सोयरे काय ते भाड खाऊचे रे.
नाही नाही तो खाय प्यायची काय सोय बस?
माई सोय का मग काय आता सकाळी तिनं काही करेल नव्हतं, मग खाल्या तिड आहे ना ये नाही का आपले याचे लाडू बनवले पाय खाली खोबऱ्याचे, ते दोन खाले होते.
हां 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 नाही त्याने काय व्हायचं रे, रात्रीची सोय तो आली.
आईला रातची तर लय अवघड आहे भाऊ.
हा ना, आठ दिवसापासून उपाशी होतो.
मग काय आता हो मग आता काय रे
अरे तुला एक सांगू का? अरे गावात एक पाखरू येईल.
पाखरू काय चावलं
हा हा जातो का त्याच्या का?
चालेल ना, दे ना गठ्ठून, आपल्याला काय इकडं मोकळंच आहे, इकडं नाही येणार का, नाही तर माक पाठवून ती.
घरी कोण नाही ना?
कुणीच नाही, कुत्र नाही.
पाय बाय का नाही तो खेळ व्हायचा.
नाही होणार बिंदास पाखरू म्हणले होती. आता मला म्हण मी महिनाभर येणार नाही, येणार नाही.
तो बायको महिनाभर येणार नाही बा. मग घे अजून पंधरा वीस दिवस हाकून.
हा केव्हाय बी हो चालेल ना.
हा चल जातो आणि तो देतो पाठवून मग तिला.
हा हा दे पाठवून चल, दे दे लगेच, म्हणजे टाइमच नाही मग.
हा लगेच पाठवू ना. तिने मला फोन केला होता, मला म्हणे येतो का, म्हटलं नको नको, मा घरी मा बायको आहे, मा सास सासरे येईल बरं का.
हा हा हा
मग मी काय करतो आता, तिलाच तो का पाठवून देतो.
दे दे, माक तर मोकळं राहणे रे.
हां चल जाऊ का मग, देतो पाठवून ना.
हो ये ये, हा दे दे दे.
आईला बरं झालं बा, देवच पावला कोणी कोणतरी पिण्या. ही कायमच आठ दिवसाला निघून जाती. हं? आणि आत्ताही त्याच्यात सकाळी अशी बांधून गेली म्हण मी महिनाभर येणार नाही. आता तो कोणचं पाखरू आणतोय चांगलं जर अं, भेटलं ना आईला हिला आता घरातच घालतो. आईला महिनाभर इडच ठेवतो माया तिकडे कुठं जाऊनच देत नाही. चला आता जातो. वाट पाहतो बाई एखादे पाखराची, वाट पाहतो बाई एखादे पाखराची, एक पापणी डोळ्याची हालत नाही, एक पापणी डोळ्याची हालत नाही. येता जाताना पाखर गागा त्या बाई, पिण्या बसला बाजावर धरण घेतलंय. काय करू बाई पाखराची वाट पाहतो लय. आईला तो शरद भाऊ सांगून गेला म्हण मी तुला एक पाखरू असं देतो म्हण, अन घरी पाठीतो न तिथं अजूनही आहे ना. किती वेळ झाला यार, काय भाऊ अवघड आहे पिण्याचे.
हाय,
हाय.
मुझको शरद कुटे ने भेजा है.
हा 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 बसा बसा बसा, तुम्हीच आहे का त्या?
हाँ, मैं ही हूँ.
हा बसा बसा बसा.
बैठो क्या?
हा मग.
आपको हिंदी आती है ना?
हो म्हणजे कळती,
आती नहीं
म्हणजे कळती बा, आणि येते बी कधी तुडकी मोडकी.
तो आप बात नहीं करते हिंदी में?
नाही नाही हिंदी नाही ना जमत एवढी खास.
अच्छा, कोई बात नहीं, मैं मैं बात कर लूँगी.
काय झालं, शरद भाऊ मला भेटला होता तो. आता माझी बायको आहे ना महिनाभर गेली निघून तिच्या मायरा.
अच्छा, तो
तुम्ही लयदीच्या गावात आहे ना,
मेरे को समझ में नहीं आ रहा.
म्हणजे तुम खूप दिन का गावात आहे.
अच्छा, मैं बहुत दिनों से गांव में हूँ ऐसा?
आहे ना?
हाँ हूँ.
मी कधी माझ्या पाण्यात सुद्धा नाही आलं बा.
मीन्स?
म्हणजे पाण्यात नाही आल्या तुम्ही.
अच्छा, मैं आपको दिखी नहीं कभी ऐसा?
हा हा
अच्छा, मैं ज़्यादा दिखती नहीं हूँ?
नाही ना,
नहीं.
फक्त याला त्याला भेटायचं असलं तर,
क्या?
म्हणजे भेटायचं असलं तरच आमच्या सारख्याला असं.
सुनो ना, आप जो बोल रहे हो ना वो मेरे को समझ में नहीं आ रहा.
हा म्हणजे तुम्हा तुम्हाला समजत नाही.
हाँ, जो आप बोल रहे हो ना वो मेरे दिमाग के अंदर ही नहीं जा रहा.
इला काय बा शरद भाऊ ना बाई पाठवली म्हण लय भारी पाखरू पाखरू तर मस्त गोड दिसत, पण ते बोलतच काय हे मला कळाना. काय म्हणते, काय म्हणत होत्या?
क्या?
अहो क्या बोलेगा तुम?
जो तुम बोलेगा. अच्छा सुनो ना, एक बात पूछूं क्या?
हा मग
आ, आपकी औरत कहाँ पे?
अहो यार बधीर आहे ते, काय खरं नाही तिचं.
अच्छा.
दोन दिवस झाले निघून गेले, आता एक महिनाभर येणार नाही. आता तुम्ही ना आता माझ्याकच थांबा महिनाभर.
मतलब?
बर का, तुमको है ना कितना पैसा चाहिए ना तो हम देने लगा है.
अच्छा, आप दोगे?
हो.
ओके.
इडच एक महिनाभर रहेगा.
अच्छा, हम यहाँ पे महीना भर रुक जाएंगे.
हो हो.
अच्छा, कितना दोगे?
अं, तुमचं कसं आहे बुवा, असं किती घेणार काय?
मतलब हम कितना लेते हैं ऐसा?
हो.
अगर एक महीना होगा तो हम सत्तर एक हजार रुपये लेंगे.
अहो, फक्त भाकरी थापायचे?
हाँ तो.
हा का, सगळं काम ना?
हाँ, सब.
झाड लोट सगळं?
आपको कोई शिकायत नहीं होगी.
हा ना?
जी.
लय होत्या, काही कमी जास्त करा.
अच्छा, तो मेरी जगह दूसरी आ जाएगी.
अ, तुम्हीच राहा ना, दुसरी नका पाठवू.
क्या?
तुम्हीच रहे गाईड.
अच्छा, मैं ही रहूँ ऐसा?
हम्म, दुसरी नका.
अच्छा, एक बात पूछूं?
हा.
आपकी औरत कहाँ पे गई?
ती तिच्या माहेरा.
क्यों गई?
एक महिनाभर क- कल जाएगा कल.
कल जाएगा?
हम्म.
कल जाएगा या चली गई?
हा, ते काय भांडत थोडं चिल चिल्ला होत आहे ना.
अच्छा. झगड़ा होता है?
झगडा होत आहे.
अच्छा.
ते लगेच पळत, बॅग बागलात घातली का सुटलं.
तुम
हम्म.
अच्छा.
पण मग अं, तुम्हाला एक बोलू का?
जी.
तुमचा आवाज सुद्धा माझ्या बायको सारखाच हो.
अच्छा, हो जाता है कभी कभी ऐसा लगता है आदमी को.
हा का?
होता है.
पण मग आवाजही तसा आहे आणि अशी मांडू किती ते तसंच आहे बुवा.
लगता है आपको ना हैंगओवर हो गया आपकी बीवी का.
हा बरोबर आहे, असं अ, दुसरीचा आवाज राहील नाही का?
हाँ, आपको आपकी बीवी दिखाई दे रही क्या हर जगह?
नाही नाही नाही, तसं नाही, तशीच दिसते तुम्ही असं.
अच्छा, मतलब मैंने तो मुंह भी नहीं खोला अब तक.
हा खोला ना मग, कस काय पाहू द्या.
क्यों? काय?
थोडस खोला मग.
ऐसे कैसे खोल दूं?
हा, थोडेसे तोंड खोला ना तुम्ही. डोळ्याला काय लायत्या?
क्या? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा.
डोळ्याला क्या लायत्या?
अच्छा, हम लोग आंखों में क्या लगाते हैं ऐसा?
हा हा का?
आईलाइनर लगाते हैं. हाँ.
तुम्हारे डोळे ना के बावली सारखे दिसता असे.
कौन सी बावली?
बावली ती जत्रात नाही करत.
क्या आदमी मिला है, क्या बोल रहा है, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है.
अहो बावली नाही करत, तो बावला खेळायचा लहान मुलांचा.
आप चिल्लाते बहुत हो.
काय म्हणतंय उमजत नाही बा. बरं ते तोंड तर खोला, मोह खोला ना तू.
मुंह या मुंह खोलो ऐसा बोलो.
हा.
आपको हिंदी आती च नहीं?
नाही बा, आतीच नाही.
एक बात पूछो क्या?
हा.
आपकी बीवी कैसी थी?
बीबी गी- चांगली होती अशी डवळी बरफ तुमच्यासाठी.
क्यों गई?
ते असेच गेली आता तिच्या मायारा महिनाभर.
हाँ, कैसी थी लेकिन?
अहो तिच्या बापाचं लगीन आहे तिथं म्हणून गेली.
क्यों गई, कैसी थी?
बर का, माझी बायको खाणं टायमिंग नाही देणे का. हम्म.
अच्छा, आपकी भी खाना टाइम पे नहीं देती आपको, इसलिए खाना बनाने के लिए चाहिए थी औरत आपको.
हम्म. हा.
अच्छा, और क्या क्या करती थी?
आणि ती काय इड घरातच स्वयंपाक वगैरे करते.
आप पीटते थे उसको?
हा.
आप पीटते थे उसको?
हा.
हाँ, और क्या क्या करते थे आप?
काय असं शेतीत करताय थोडस काम.
क्या आदमी है पागल. आप क्या क्या करते थे उसके साथ?
तिचं आहे ना एका माणसासंग लफड आहे बाहेर.
मतलब?
लय बायको बाई आहे ती.
मुझे कुछ समझ में नहीं आ रहा, आप ऐसा बोल रहे हैं.
अहो लफड आहे दुसऱ्या संग.
अच्छा ठीक है.
आते का मराठी?
आती तो नहीं, लेकिन इधर से इधर जाती.
हा ती घुम रे घुम.
अच्छा, आपकी बीवी का किसी और के साथ चक्कर चल रहा है, वो भी उसके साथ घूमने गई, आपको अकेले छोड़ के?
हा. हा. हा.
क्यों?
अहो, याचेच ना मग सट केले.
और आप?
चांगले आहे हो. सोडा ना मग.
इतनी भी क्या जल्दी है?
अहो जल्दीच पाहिजे.
क्यों?
हो आता काय सांगायचंय, पाहू द्या मला तुमचा तोंड वगैरे पाहू द्या, नुसते डोळेच पाहू राहिलो.
आप देखो ही मत ना, आपको किसने बोला है देखो? आपको खाना खाना है ना सिर्फ.
हो अ पाखरू,
क्या?
तुमचा तोंड पाहिल्याशिवाय मला बाकीच्या कार्यक्रमांना मूड येईल का? आस आहे आत.
आप तो बहुत एंटिक प्रकार हो.
हो मग.
आप तो बहुत नौटंकी भी करते हो.
अहो पाखरू जवळ आले हो.
आप ऐसे हाथ मत लगाओ.
हा ते मग असं आहे का? बर पाहू थोडस तोंड तर सोडा.
हाथ छोड़ूंगी ना, छोड़ने के बाद आपके होश उड़ जाएंगे.
बघू बरं.
इतना मैं खूबसूरत हूँ.
हा ना.
हाँ.
हा मग दाखवा.
इतनी भी क्या जल्दी, थोड़ी और बात करते हैं ना.
हो.
अहो बात इड तोंड सोडून दाखवा ना, मग आपण घरात जाऊन बात करू.
नहीं नहीं, इधर ही बात करते.
नाही, इधर कसं हे बहुत आदमी येत आहे ना.
आदमी आता इधर?
हम्म, इधर.
आपको शर्म आती है?
हा मग.
आपका ये फर्स्ट टाइम होगा?
हा, फर्स्ट टाइम, पण मग घरात जाऊन नंतर तोंड दाखवतो.
आपकी बीवी आ जाएगी तो?
नाही नाही नाही, ते एक महिना वापस.
नहीं आएगा?
हे, यार येड येते आणि काय खरं त्याच.
मुझे तो लगता है आपके जो आगे के जो दांत है ना, बीवी ने पाड़ दिए.
अहो नाही नाही, तिनं नाही पाडले.
फिर?
हम्म, ते असेच पडले.
ये अच्छा, और कुछ?
फार कुछ नाही काही, एवढंच सोडा.
छोड़ेंगे ना, इतने में क्या जल्दी है?
अहो जल्दी म्हणजे मला दम निघा ना म्हण.
अच्छा.
सोडून तर दाखवा.
आपको दम नहीं निकल रहा?
नाही ना.
आपको वेट नहीं हो रहा? मुझे देखना है?
हा.
सच्ची में?
हो, सच्ची.
देख के मैं देख के क्या करोगे?
पाहू द्या बा कसं काय.
अच्छा, सिर्फ देखना है?
हा.
आपको देखना है, सिर्फ देखना है ना?
हे का बरं ओळखात?
कुछ नहीं, ऐसी खुजली हो रही थी, सोचा ऊपर कर लूं.
म्हणजे खाजव येते.
जी.
हमारे है ना, अ, एक आदमी की मारने पड़ेगा ना तो ऐसा करेगी.
एक आदमी को मारते तब?
हाँ.
अच्छा, नहीं आएगा आपको समझ में ऐसा क्यों कर रही हूँ मैं.
हम्म.
वो क्या है ना, बहुत खुजली हो रही थी हाथों में.
हो का?
हाँ.
मग पण मग तुमचे हात लय गोरे हो.
अच्छा, मेरे हाथ भी बहुत सॉफ्ट है, मुलायम है.
हम्म.
लगेंगे तो और भी अच्छे लगेंगे.
हम्म, नाही नाही, ते चोपडेचा ना की. अहो लय ना बारीक हात आहे तो.
अच्छा. अच्छा, बहुत बारीक है ना?
हम्म.
अच्छे है ना?
अं, माया बायकोचे असेच बारीक आहे.
आपको बीवी की याद बहुत आती है ना?
हा हो, पहिले नीचे करो ना.
क्या?
मेरे को देखने का ही.
मुंह देखना है ऐसा?
हाँ.
देखोगे ना?
हाँ.
मैंने तो बोला देखने के बाद आपको होश ही उड़ जाएगा.
नहीं नहीं, देख, खोल खोल.
क्या?
ये खोला ना हो, इकडे गट्टाना झाला, खोला. हे बाई काय दिली शरद भाऊना लय पाखरू बारीन पाखरा ना, तर इडच नादी लावलं.
क्या बोले?
काही नाही म्हणलं बुवा, शरद भाऊ यायच्या आतमध्ये खोल ना.
अच्छा, वो भी आपके साथ ही में?
नाही नाही, साथ नाही, तो माझ्यात जायले ना खाली, तो वो इडूनच जातो असं.
हाँ, आप कितने दिनों से ऐसा कर रहे?
हा.
कितने दिनों से ऐसा कर रहे?
आयला आठ का दिन झाले.
आठ का दिन हो गया. अच्छा, और अ, आपकी बीवी की शादी होने से पहले था या शादी के बाद ही?
पहिला पाच शाले में.
खूप अ, मिलेगा पाखरू.
अच्छा, बहुत थे.
आणि शादी हो गई ना, मग ठप करने का.
थप करने का.
हम्म.
ओके, और कुछ?
म्हणजे थांबून घेतलं.
नहीं, वो मेरे को समझ में आ गया.
हा ना?
और शादी होने के बाद?
हो बाबा बाबा, मग नुसती लवकंडच.
अच्छा, मतलब घर में बीवी थी फिर भी आपको बाहर चल रहा था?
हम्म. हा.
कितने जनों के साथ?
काय ते- ते थोडे दिवस.
उनका क्या नाम था?
अं, नाम नाही सांगता येणार आता.
अरे बताइए ना, इतना भी क्या शर्माते हो?
नाही, नाम नाही एवढे.
अच्छा ठीक है, फिर मैं नहीं छोड़ूंगी मुँह.
हो.
फिर बताइए, नाम बताइए.
अं,
ये नाम था क्या?
वो बहुत नाम है, किस किस के नाव बताओ, सांगा बरं.
जितने याद है उतने ही बता दो.
नाही, एवढं आता ध्यानात नाही राहील.
क्यों?
ते आता त्यांची शादी हो गाय, प्रत्येक जण.
आ, उनके बच्चे भी होंगे, आप ही के होंगे.
हा.
सुनो ना, एक बात पूछूं क्या?
हा. हा, पूछो.
और ये जो आपके बाहर अफेयर थे सब लड़कियों के साथ, उनको बच्चे भी होंगे?
हो, पाच एक.
सब आप ही के होंगे?
हो.
वाह, आपने तो बहुत कमाल की बात की.
आणि मग?
फिर आपकी बीवी का इधर अफेयर था तो इतना क्यों बुरा मान गए?
मग आता ते बीबी का असं आहे का, वल्ली वल्ली माग लागली काठी, म्हणून थोडं गपचीप बसायची वेळ आली.
मतलब मैंने जो बोला वो समझ में नहीं आया.
हम्म.
अच्छा ठीक है, कोई बात नहीं. और कोई और कुछ?
क्या नाही.
क्या नहीं? रोटी खाओगे?
हा, मग आता तू अंत सोड.
नहीं छोड़ूंगी ना, मैंने बोला ना, मैं मुंह छोड़ूंगी तो आपके होश उड़ जाएंगे.
हा.
आप दूर भागोगे मुझसे, मैं पास आऊंगी आप दूर भागोगे.
हम्म.
हाँ.
का बर?
ए, क्यों, आपको पता नहीं?
नाही.
नहीं, ठीक है.
आता माझी बीबी तर माहेरा गेली, ती महिनाभर तर काही येणार नाही, ही मला गॅरंटी. हम्म.
अच्छा, आपको गारंटी है? मतलब वो जाने का आप वेट करते हो?
हो.
क्या आदमी.
चाल ना घरात, आता मला दमच निघा ना.
क्यों, मैं तो खाना बनाने वाली हूँ, आप बाहर ही बैठो ना.
नाही नाही, हे मधीच जाऊ, चल.
क्यों?
उठ ना, उठ ना.
आप ऐसे मुझे हाथ नहीं लगा सकते.
हं? <laughs> लय तुला अंगठं. बरे, तू अंत खोला ना बाई.
हाँ छोड़ते हो ना, छोड़ते हो ना, खड़े रहेंगे?
खोला ना मग. खडे.
ए बाई.
आपको मुंह देखना है ना मेरा?
हा.
मुंह देखना होगा, प्यार करोगे आपको.
हा, मग पाहू ना, पाहू कस काय.
हाँ, आपको पसंद आएगा मेरा मुंह.
हम्म हो, तुम्ही एकच नंबर दिसता, फक्त डोळे दिस.
बिन देखे, बिना देखे मैं बहुत सुंदर हूँ.
हा, बघू ना, हे गाठण सोडून देऊ का?
नहीं, मैं खुद छोड़ छुड़ा लूंगी, आप आँख बंद करो.
हा.
आँख बंद करो ना.
हा, डोळे बंद करू.
हाँ वही.
हं, केले.
हाथ लगाओ.
अच्छा, हा.
हाँ, खोलो क्या?
हं.
आप आंखें मत खोलो. हाँ?
हं.
खोलो.
आजचे तू हाय ग.
आई ग का आई ग? हा.
अगं मला आहे ना.
आई ग का आई ग? हा.
थांब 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 थांब, मारू नको. काय झालं मा, तू तर महिनाभर गे जाणार होती ना?
पाच पाच बच्चे आपके.
म्हणजे इकडं तू याच तोंडा बांधून आली का?
म्हणजे मी तोंड बांधून लफडे करीते? मी एखाद्या माणसासोबत लफडं करून पळून गेले आणि तुम्ही तुम्ही हा?
थांब थांब. अगं तसं नाही, मा काही दोष नव्हता.
अगं तसं नाही, चलिए ना, बहुत काय काय होतं तुम्हाला घाई? मुझे दम नहीं निकल रहा, मुझे खाना खाना है. काय खायचं, काय खायचं?
पण मला काय माहिती तू ये.
हं? हे उद्योग चालत या म्हणजे मी अशी एवढी सोन्यासारखी बायको भेटेल असताना तुम्ही असे उद्योग केले.
हे आता आता नाही का? आता आहे ना, आजचे पाया पडल तो पाया.
आता नाही, आता तुमची गाडवा बसून नाही का गावात धिंड काढली ना तर माझं नाव आरची नाही.
नाही नाही, या बाय या बाय या बाय, तुला एक सांग का, समजदारपणा घे या बाय.
हो.
तू जर असं काढले, अं, माझी मिरवणूक काढली समजा, उद्या माझे चार भाऊ बंद ते हसणारे, उद्या सोयरे धायरे ते पाहणारे म्हणशील नको जाऊ दे.
दम नाही निघत, कंट्रोल नाही होत.
नाही नाही नाही, काही नको नको नको.
आतमध्ये चला ना, आतमध्ये चला ना. काय होतंय? हा, काय होतंय?
हम्म, मला मला माहीतच नव्हतं तू.
हा, काय होतं? माहित नव्हतं म्हणजे काय? माहित नव्हतं म्हणजे काय?
अगं आरचे तू ये म्हणून माहित नव्हतं ना बाई.
हा, मी आहे म्हणून माहित नव्हतं.
हे पाया पडत तो पाया.
आता पाया पडून काय उपयोग आहे?
नाही, जाऊ दे याव.
आता पाया पडून काय उपयोग आहे?
या बाई.
म्हणजे मा- मी माहेर जायची वाट पाहते नाही का?
नाही नाही, आत
मेरी बीवी ऐसी आहे, हा, माझी बायको अशी, माझी बायको तशी. एवढी वाईट आहे मी?
अगं थांब थांब थांब, माझं ऐक, दोन मिनिटं ऐक फक्त.
एवढी वाईट आहे मी?
मी आता आहे ना.
मी दोन मिनिटं ऐकून घेऊ? इतक्या आता लय गुलू गुलू गोष्टी चालल्या त्या.
ये बाय, ये बाय.
किती जणांसोबत अफेअर होतं? लग्नाच्या आधीपासून होतं, शाळेत तर पुरी माग लागलं. तर असं काय होतं तुमच्यामध्ये?
ऐक ना, ऐक.
काय ऐकू मी?
माझ्या मध्ये लई काय काय होत, गुण गुण गुण.
हं? अहो तुमचे तर आत्ताचे तुमचे गुण दिसले मला, बरं झालं मला कळालं तुम्ही एवढ्या आतल्या गाठीचे.
नाही, आता आता सोडून दिल, आता नाही असं वागणार.
आता सो मी तुम्हाला सोडून देईन, आता मी नाही राहणार. असले घाण चाळे का नाही माझं, मी राहू का?
नाही ना, पण मग एवढ्या पाळेल आई कुठं काहीच म्हणू नको.
दिला तो शरद भाऊ नवीन पाखरू आणून, नवीन पाखरू, हा नवीन पाखरू.
अहो मला काय माहिती तो असा फशील.
हा, आता मी मा बापाला, मा भावाला, मा चुलत्याला सगळ्याला बोलून घेते.
हा, नाही नाही, एवढ्या पाळीला माफ कर.
एवढ्या पाळीला माफ करू? अशा किती चुका मी माफ केल्या तुमच्या?
आता मी चुकणार नाही, इडून पुढं चुकल्यावर मग.
कोण गॅरंटी घेईन? आणि तुमचे पाच पाच पोर आहेत ते कुठे ठेवायचे?
काचे पोरण काच काय पाय.
मग कोण बोल, मग कोण बोल, कोण बोललं मग?
हा, बोललो बोललो तर मला वाटतं हाय दुसरंच पाखरू येत आमचं.
कोण बोललं मग ती? दुसराच पाखरू मास गळ्यात गळ्या.
अरे येत आमचंच पाखरू निघालं.
जाऊ दे.
गळ्यात गळ्या हात घालून काय त्या बाईला जबरदस्ती टच करायचं म्हणजे मी नसत तिला हा हा हात लावला असा, लावला असता का नाही, लावला असता का नाही, हा हा का नाही?
नाही नाही काही नको, नाही आता नाही लावला असता पण चुकलो होतो, चुकलो.
लावलं म्हणजे लावलं नव्हतं का? माहित होतं का मी होतं म्हणून?
मी काय म्हणतो ऐक ऐक, हा नाही जाऊ दे आता चुकलो, एवढ्या पडेल कोणाला काय म्हणू.
माहित होतं का? माहित होतं का? मग एवढ्या पाळीला तुमचा फोन पाहू इकडं.
फोन आता घरातच चार्जिंगला लावेल होत तिथं.
चार्जिंग लावले फोन. चला ना, कंट्रोल नाही होत, काय कंट्रोल नाही होत? हा काय मारू नको.
ए जाऊ दे, नको रे नको, मारू नको ना, मार
अहो आता मी तुमचं बघा काय काय करीते नाही, तुमचं सगळं पितळ उघडं पाडलं ना तुमच्या अख्ख्या नातेवाईकामध्ये तर माझं नाव आर्ची नाही लावणार मी.
नको. आज येतोय डोक्यावर हात होतोय.
मा डोक्यात शपथ नाही घ्यायची. ते पाच पाच जणले कोणाचे जणले?
नाही बाई काच काय.
हा
I, I, हे काय चाललंय?
अरे आई काय
आ?
अरे आई सांगा, खरं खरं सांगा.
अ, मी लय कवाची गंमत पाहू राहिले एक तासापासून.
ही भांडती काय मत अशी काय सांग,
भांडती
भांडती नाही, लय कवाची गंमत पाहते मी.
हा
पण बांधाय डेंजर आहे ती.
हा ये बाया, ही तुझी बायको आहे का रे?
हम्म जाऊ दे. हा मग आता तुला कोण दे
अशी बायको, अरे काय तुझी दशा केली, अरे बाप रे.
मावशी विचारा ना, विचारा त्यांनी काय केलं.
हा काय केलं ग?
आई मी काही वाईट वागणार मुलगा आहे.
मी तोंड बांधून काय आले मला माहित झाले. बाबांनी बाई बोलवली माझ्या इराईत. बाई हिंदी बोलणारी बाई बोलावली घरात.
कोण बाई बोलावली ना रे?
कंट्रोल नाही होत म्हणे बाई, चला ना आतमध्ये. पाच पाच पोरं काढून ठेवले.
अरे बाई, मग एवढं मारी ती
अग
हा
काय लाज आहे का ग? खुशाल कवाची मारी ती, एक तास झालाय तशी मी गमत पाहते.
हा माणूस मारायचे नाही, फाशी द्यायच्या लायकीचा आहे.
अगं पण तो कोणी थुकणारे आहे का नाही नवऱ्याला खुशाल तू मा काय अय कोण बोलणार आहे म्हणजे तू तर उद्या त्याच्या
माझ्यावर नाही कोणी, तुम्ही कोण आमच्यामध्ये बोलणार या? हा
जाऊ दे,
मागं कोण नसलं म्हणजे काय बी करशील तू. कुठं बोंगा करून गेली होती एवढे दिवस
हा का? या माणसाने पाच पाच पोरं जणून ठेवले बाहेर, ते चालेल का तुम्हाला? तुमची पोरं असे तुम्ही
नाही रे
तुला वाटतं काय?
हेच बोलले असा का?
पळय काय बी आळ घेते त्याच्यावर.
हा काय सांगते
काय बी हा त्यांच्या तोंडाने कबलले ते.
कोणते पोर तो पाहिलं का ते पोरं कुठे ते पोर?
त्यांनी सांगितले मला, लग्न झाले म्हणे त्यांचे.
तो तो मुद्दाम बोलला असन तुला, पण ते पो घर सोडून तो कुठे गेला पोरं काढायला? आणि ते पोरं ते पोरं हे केल्यावर त्या बाया तिकडे ठेवतील का त्याच्या बोकांडी आणून नाही आपटायच्या का इकडं?
पा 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 मावशी तुम्हाला काहीच माहित नाही, तुम्ही तुमच्या घरी जा रे का आमच्या नका पडू. माझा बाप माय भाऊ सगळे येऊ राहिले, तुम्ही जा तुमच्या घरी वा.
अगं पण आ- मी काय म्हणते, नको पडू, पडायचं भंड पडू दे, पण कोणाचं काय झालं तर त्याच्यामध्ये जर नाही पडलं तर एखादं त्याला पार उलटून टाकेल.
तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
काय सांगते?
रागा रागा आमचे भांडणं झाले, मी निघून गेले.
हा
ह्या बाबांनी मित्राला सांगून एक बाई घरी बोलावली. माझं आहे ना घरी सामान राहिलं, मला आठवलं म्हणून मी आले. म्हणजे माझ्या इरात ह्या गोष्टी चालू होत्या. बाई बोलून घरात बसून तिला सांगतो एक महिना माझी मज्जा आता.
ना रे. अय निर्लजा, अरे तू तरी वागावा का असं?
हा
नाही आई तिचं काय
हा
लाच कुठं सोडली होती, लाच कुठं सोडली होती,
नको
अगं पण अगं तुला अक्कल आहे का काय?
लाच कुठं सोडली होती? हा हा
खुशाल नवऱ्याला मार ऐ तुला
ए आई सांग रे आई,
अहो मावशी तुम्हाला म्हणलं तुम्ही घरी जा.
आ, घरी जा मग असं नवऱ्याला मारित आहे का तू?
जाऊ दे जाऊ, चुकलं
बाई आहे का कोण आहे ग?
नाही नाही बाई नाही, मी राक्षसी.
हा ए अगं पण एवढं कुठं मारित आहे का नवऱ्याला?
चुकलो.
मावशी
झाली चुकी एवढ्यांदा, पण अरे तू पण माफी मागणार आहे.
हे काय तिचे पार पाय धरतो आई.
असं नाही चालत बाई.
हं?
शेवटी ना बापे माणूस कसा वागला त्याचं धकत, आपलं नाही धकत. आपण बाई माणूस आहे शेवट.
मावशी आता जो फैसला घ्यायचा ना माझे घरवाले घेतील, माझ्या आई मा बाप मा सगळे येऊ राहिले भाऊबंद. तुम्ही तुमच्या घरी जा, आमच्या ह्याच्यामध्ये पडू नका, उगी तुम्ही घसाटल्या जाशील.
जाय बाई मार बाई, तुला काय मारायचं ते. मग आता मी काय सांगू आता त्याला जर गोड्याला अक्कल असती तर तो असा वागला असता का? हा हाय
काच काय आई?
तुमची पोरं असे तर असं म्हणलं असं का?
टोले आता चांगले. हा
तुमची पोरं असे तुमच्या जामीन असं केलं तुम्ही असं म्हणलं असं का?
आई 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 तिला काही संशय येतो.
जाय बाबा, मी बाबा तिकडे रे.
काय संशय येतो इथं?
मग
कोण असं कोण टच करत त्या बाईला?
जाऊ दे, जर चुकलं आता नाही चुकणार आजचे.
कोण होत? मेरे बीवी बोत काय होती ती? काय होती ती?
जाऊ दे, बधीर होती असं म्हणलो.
ब- बधीर होती, बधीर होती, बधीर होती.
जाऊ दे आता, नको ना मारू कोणाला, बोलू नको कोणाला, काही नको, आपलं आपलं
हा आता आहे ना, आता तुम्ही डायरेक्ट कोर्टात यायचं, कोर्टात तुम्हाला दाखवते मी काय राहतं ते.
काल
तुमच्याकडून खावटी घेईन. तुम्ही ना माझ्यासोबत छळ केला, मी तुमच्या नको नको त्या केसी करीन आणि तुम्हाला मी असं सोडणार नाही. किती बायांचे पोरं जणून ठेवले ना ते बी काढीते आणि त्यांचे बी घर उदास होते, पण त्यांचे नवरे ना तुमच्या नाही बोकांडी बसतात तर माझं नाव अर्चने. समजलं का? समजलं का?
व्हायला आता तर हे अवघडच झालं. हं? शरद भाऊच ऐकलं, एखादं पाखरू देतो शरद भाऊ म्हण, आणि त्यांना पाखरू म्हणता म्हणता माहीत बायको तोंड बांधून मापही आली. अं? अहो, मला ती नाही हिंदीतून विचारलं कसं आहे काय आहे त्याला, मी हा हाच म्हणत गेलो. हिंदी कळा ना तिची, वरून रट्टे खाले ना. आता अं, कोर्टातही गेली केस करा. आईला पिण्या आयुष्यभर कोर्ट बघितो काय माहिती इडून पुढं. जाऊ दे चल घरात तरी झोपून घेतो. लय बडावलं हिनं माय घालच आणलं ते कोर्टात तर जाऊ दे आता, पण माझे सासू सासरे मेवणे आईला तेच लय डेंजर आहे भाऊ, तेच पक्के मला दोपट्टील घरी येऊन. आणि मी तर त्या आर्चीला खरं खरं सगळं सांगून दिलं. आणि पाखरू तर लईच भारी होतं. आईला पाखरू आपलंच ना आपल्यालाच बडावलं. आता हिच्या आई बाप हिच्या भावाला जर माहीत झालं तर माझ्या तांगड्यात तोडून टाकील. त्याच्यापेक्षा आता मी एक कुलूप लावून घेतो आणि इडून पहिलं मामाच्या घरी पळून जातो, म्हणजे कोणाचे रट्टे नको, कोणाचं काहीच नको.